तेरावा दिवस. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करा. कल्पनाशक्ती ही खरोखरच एक जादूचा गालिचा आहे. तुम्ही दररोज जादूच्या कृतीचं आचरण करत असाल आणि तुम्हाला आयुष्यात मिळालेल्या प्रत्येक गोष्टीसाठी आणि पुढे ही गोष्टी अशाच कायम मिळत राहण्यासाठी कृतज्ञता व्यक्त करत असाल तर तुम्ही आश्चर्यचकित करून टाकील असा मजबूत पाया घातला आहे. आजचा दिवस आणखी उत्कंठापूर्ण आहे, कारण आजपासून तुम्ही जादूचं सामर्थ्य तुमच्या स्वप्नांसाठी आणि इच्छांसाठी वापरायला सुरुवात करणार आहात. त्या त्या देशांमधील शेकडो संस्कृती अनेक शतके त्यांना हवे ते काही मिळण्यापूर्वीच पारंपरिक पद्धतीने आभार मानतात. आभार मानण्यासाठी मोठमोठे समारंभ त्यांना शक्य असेल तेवढ्या ऊर्जेने, उत्साहाने साजरे करतात. प्राचीन काळापासून इजिप्तचे लोक नाईल नदीला आलेला पूर देखील पाण्याचा प्रवाह नदीत सातत्याने असाच राहू यासाठी उत्साहात साजरा करतात. अमेरिकन इंडियन अमेरिकन इंडियन आणि ऑस्ट्रेलियातील मूळचे रहिवासी असलेले लोक पावसाचे नृत्य करतात. काही आफ्रिकन जमातीमध्ये त्यांनी केलेली शिकार करण्यापूर्वी काही समारंभ करतात. प्रत्येक संस्कृतीमध्ये आणि धर्मामध्ये इच्छित वस्तूंचा स्वीकार करण्यापूर्वी आभार मानणे हेच प्रार्थनेचे स्वरूप असते. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार एकसारख्या गोष्टी एकमेकांना आकर्षित करतात. याचाच अर्थ तुम्हाला जी गोष्ट हवी आहे त्याच्यासारखी एक प्रतिमा तुमच्या मनात तयार करा. नंतर तुम्हाला ती इच्छित गोष्ट हवी आहे तिला आकर्षित करून घेण्यासाठी ती गोष्ट तुम्हाला आधीच मिळालेली आहे असं तुम्ही मानायला हवं. असं मानल्यामुळे तुम्हाला आता त्या गोष्टीबद्दल जी भावना वाटत आहे ती भावना आणि तुम्हाला तुमची हवी ती गोष्ट प्रत्यक्षात मिळाल्यानंतरची भावना या सारख्याच असणार आहेत. म्हणूनच तुम्हाला जी काही इच्छित गोष्ट मिळणार आहे ते मिळण्यापूर्वीच तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञतेचा वापर इच्छित गोष्टी मिळण्यापूर्वीच करायचा असं जर कधी तुमच्या बाबतीत यापूर्वी घडलं नसेल तर कृतज्ञतेच्या या जादूच्या सामर्थ्याच्या नव्या रूपाचा शोध तुम्हाला आता लागला आहे. एका धर्मग्रंथामध्ये नेमकं हेच शब्द दिलेले आहेत. ज्याच्याकडे आता कृतज्ञता आहे त्याला भविष्यात आणखी मिळण्याची शक्यता आहे आणि त्याला किंवा तिला ते विपुल प्रमाणात मिळणार आहे. कृतज्ञता ही तुम्हाला काही मिळण्यापूर्वी व्यक्त करायची गोष्ट आहे. काहीतरी चांगलं घडल्यानंतर व्यक्त करायची इतकी साधी गोष्ट नव्हे. बहुतेक लोक त्यांना काही चांगली गोष्ट मिळाली की मग कृतज्ञता व्यक्त करतात, पण तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर इच्छा पूर्ण होण्यापूर्वी आणि नंतरही तुम्ही कृतज्ञ असलंच पाहिजे.
मनापासून कृतज्ञता व्यक्त करण्याच्या कृतीतून तुमची इच्छापूर्ती होण्याच्या आधी लगेचच तुम्ही मनात इच्छा पूर्ण झाल्याची प्रतिमा तयार करा. याला वॉकिंग टॉकिंग अफर्मेशन पण म्हणतात, राईट? आपण याच्यावर चर्चा केलेली आहे की दिवसभरात जास्तीत जास्त ग्रॅटिट्यूड आणि आभार व्यक्त करा. तुम्हाला ती इच्छित गोष्ट मिळाली आहे असंच समजा. इथं तुमचं काम पूर्ण झालं. तुम्ही ती प्रतिमा, इमेज आणि भावना तशीच कायम ठेवली तर जादूने तुमची इच्छित गोष्ट तुम्हाला मिळते. तुम्हाला ती कशी मिळाली हे तुम्हाला कळणार देखील नाही आणि त्याचा शोध घेणं हे तुमचं कामही नाही. गुरुत्वाकर्षणामुळे तुम्ही जमिनीवर उभे राहू शकता, पण हे कसं घडलं याचा शोध घ्यायला तुम्ही जाता का? नाही जात. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत तुम्हाला जमिनीवर भक्कमपणे उभे ठेवील यावर तुमचा विश्वास असतो. त्याचप्रमाणे जगाचा हा नियमच आहे की जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्याबद्दल तुम्ही कृतज्ञ असाल तर ती हवी असणारी गोष्ट जादूने चालत तुमच्याकडे येईल. आता तुम्हाला सर्वात जास्त काय हवं आहे? पुस्तकाच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला नेमकं काय हवं आहे याबद्दल तुमच्या मनात स्पष्टता हवी. याबद्दल जर तुम्ही याआधी विचार केला नसेल तर आता तो करण्याची वेळ आली आहे. तुम्ही आतापर्यंत तयार केलेल्या याद्या, लिस्ट, जे तुम्हाला अचीव्ह करायचं आहे ते ती लिस्ट पहा आणि या जादूच्या कृतीसाठी त्यातल्या सर्वात दहा महत्त्वाच्या इच्छा कोणत्या आहेत. कदाचित तुम्हाला घर हवं असेल, जॉब हवा असेल, गाडी हवी असेल किंवा अजून काही लोन हवं असेल, लोन चुकतं करायचं असेल, त्या सगळ्या लिस्ट काढा. त्यातल्या दहा महत्त्वाच्या इच्छा त्यांची निवड करा. एक तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातून म्हणजेच पैसा, आरोग्य, घर आणि नातेसंबंध यासारख्या क्षेत्रातून दहा इच्छा निवडू शकता किंवा काम किंवा यश यासारखं एखादंच क्षेत्र ज्यात तुम्हाला खरोखर बदल करायचा आहे असं क्षेत्र निवडून त्यातल्या दहा इच्छांची निवड करू शकता. तुम्हाला सगळ्यात जास्त काय हवं आहे याबाबतचा स्पष्टपणा आणि नेमकेपणा तुमच्यात असायलाच हवा, तेव्हाच या कृतीमुळे जादूने घडून येणारे बदल तुम्हाला दिसून येतील. तुमच्या सर्वोत्तम दहा इच्छा तुम्ही या विश्वाच्या पसाऱ्यात जादूच्या क्रमाने मांडत आहात अशी कल्पना करा, कारण खरं तर आकर्षणाच्या सिद्धांताचा वापर करून तुम्ही नेमके तेच करत आहात. शांतपणे पेन, पेन्सिल, वही, पेपर घेऊन बसा. तुमच्या सर्वोत्तम दहा इच्छांची स्वतंत्र यादी त्या आधीच पूर्ण झाल्या आहेत किंवा तुम्हाला मिळाल्या आहेत अशी कल्पना करून पुढील प्रमाणे लिहा. मला डॅश म्हणजेच कार ही गोष्ट मिळाल्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. आणि याच्यामध्ये जसं मी आता कार म्हणालो तसं तुम्ही तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लिहू शकता.
आणि ती पूर्ण झाली आहे असं समजा. उदाहरणार्थ, मला परीक्षेत चांगले गुण मिळाल्यामुळे मला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं आहे ते मिळालेलं आहे, त्याबद्दल मी आभारी आहे. किंवा जे विवाहित जोडपं आहे ते म्हणू शकतील की आम्हाला बाळ झालेलं आहे, त्यासाठी आम्ही आभारी आहे. आमच्या स्वप्नातलं घर अगदी आम्हाला इच्छा असल्यासारखं बारीक सारीक गोष्टी सहित, म्हणजे त्या घरात काय काय आहे हे सगळं तुम्ही व्हिज्युअलाइज करून ते मिळालेलं आहे, त्यासाठी आभारी आहे. माझ्या वडिलांचा फोन आला, आश्चर्यकारकरीत्या आमच्यामधले नातेसंबंध सुधारायला मदत झाली, त्याबद्दल आभारी आहे. किंवा मेडिकल चेकअपमध्ये जे रिझल्ट्स आले ते सगळे हेल्दी आहेत, त्यासाठी मी आभारी आहे. किंवा कुठं फिरायला जायचंय आणि तुम्ही ती टूर करत आहात, त्यासाठी आभारी आहे. या महिन्यात आमचा सेल्स डबल झालेला आहे, त्यासाठी आभारी आहे. ज्या ज्या कल्पना तुम्ही घेऊन आलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यासाठी मी आभारी आहे. किंवा लाईफ पार्टनर, स्पाऊस, पती पत्नी मिळाली आहे, त्याबद्दल आभारी आहे. असं जे पण काही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करू इच्छिता त्यासाठी ही यादी बनवा. कृतज्ञतेवरची तुमची एकाग्रता ढळू नये आणि शब्दांच्या फापट पसाऱ्याला प्रतिबंध घालावा या उद्देशाने सलग तीन वेळा आभारी आहे असं लिहिण्याची शक्तिशाली पद्धत अवलंबण्यात आलेली आहे. आभारी आहे असं तीन वेळा लिहिणं हेही एक जादूचं सूत्र आहे, कारण तीन हा क्रमांक या विश्वातील सर्व नव्या निर्मितीचा गणिती क्रमांक आहे. उदाहरणार्थ, बाळ जन्माला येण्यासाठी एक पुरुष आणि एक स्त्री यांची आवश्यकता असते. पुरुष, स्त्री आणि बाळ यांची एकूण संख्या तीन होते आणि हे तिघे जण नव्या निर्मितीची प्रक्रिया पूर्ण करतात. या विश्वातील प्रत्येक गोष्टीच्या निर्मितीला, अगदी तुमच्या इच्छांच्या निर्मितीला सुद्धा हा तीन या संख्येचा नियम लागू होतो. म्हणूनच तुम्ही जेव्हा सलग तीन वेळा आभार मानता तेव्हा तुम्ही निर्मितीसाठी लागणारा जादूचा क्रमांक आणि जादूचं रहस्यमय सूत्र वापरता. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्याच्या प्रक्रियेतील दुसरी पायरी म्हणजे तुमच्या सर्व इच्छा कृतज्ञतेमध्ये आणखी संपृक्त करा, पूर्ण भिजवून टाका. दिवसभरात कोणत्याही वेळी यादीतील सर्वोत्कृष्ट दहाही इच्छांबाबत एकाच वेळी किंवा दिवसभरामध्ये थांबून ही कृती तुम्ही पूर्ण करू शकता. तुमच्या सर्व इच्छा कृतज्ञतेच्या जादुई शक्तीने भिजवून टाका. सुरुवातीला तुमच्या यादीतील पहिली इच्छा घेऊया. आता तुम्ही मनातल्या मनात कल्पना शक्ती करा आणि तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असं समजून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या भावना, इमोशन कशा असतील? तुमची इच्छा पूर्ण झाल्याचं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कोणाला आणि कसं सांगितलं, हे सगळं तुम्हाला अंतर्मनात व्हिज्युअलाइज करायचंय. म्हणजे तुम्हाला कसं फील होतंय ते प्राप्त झाल्यानंतर. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला दोन लाख रुपये प्रति महिना प्राप्त करायचा आहे, पण ते प्राप्त झाल्यानंतर काय फील होईल ते आत्ता फील करायचंय.
तुमची इच्छा पूर्ण झाल्याचं पहिल्यांदा तुम्ही कुणाला सांगाल ते व्हिज्युअलाइज करायचंय. आणि कसं सांगितलं? तुम्ही कार घेतलेली आहे, पण ही कार तुम्ही बुक केलेली आहे, घरी आणलेली आहे आणि घरी आणल्यानंतर तुम्ही सगळ्यांना कसं बोलवणार, कसं सांगणार? तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर सर्वप्रथम कोणती छान गोष्ट तुम्ही केली, तुम्हाला शक्य असेल त्या सर्व त्या डिटेल्स मध्ये तुम्ही वर्णन करा. आणि शेवटी परत एकदा यादीतील प्रत्येक इच्छेबद्दल लिहिलेलं वाक्य वाचा आणि प्रत्येक इच्छेनंतर तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं मनापासून आभारी आहे या जादूच्या शब्दांवर भर द्या, म्हणजे त्या तुम्हाला जाणवतील. याच्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त पाच मिनिटात ह्या गोष्टी घडतात. परंतु हे रिहर्सल प्रॅक्टिस करणं फार महत्वाचं आहे. नंतर तुमच्या यादीतील दुसऱ्या इच्छांकडे बघा. अशा रीतीने दहाही इच्छा पूर्ण होईपर्यंत प्रत्येक इच्छेसाठी वर दिल्याप्रमाणे कृती करा. प्रत्येक इच्छेसाठी किमान एक मिनिट तरी वेळ द्या. आणि याच्यासाठी आपण तो व्हिजन बोर्ड बनवलेला आहे, त्या व्हिजन बोर्डवर सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी लावू शकता. ही सगळीच कृती खरोखर प्रभावी होण्यासाठी तुम्ही एक जादूचा म्हणजे व्हिजन बोर्ड तयार करून त्यावर तुमचे इच्छित चित्र कुठूनही जमा करा. आणि मोस्टली जर तुम्हाला कार घ्यायची असेल तर त्या कार सोबत तुमचा फोटो असणं पण आवश्यक आहे. आणि नंतर ठळक अक्षरात आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे जादूचे शब्द तुमच्या म्हणजे फ्रीजवर सुद्धा तुम्ही हे करू शकता, बाथरूममध्ये, बाथरूमच्या बाहेर किंवा आजूबाजूला, स्वयंपाकघरात, जिथे जिथे तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळेल तिथे ह्या गोष्टीचा तुम्ही उपयोग करू शकता. आणि तुमच्या जादूचा हा विजन बोर्ड खरोखर जादूचा झाला आहे अशी कल्पना करा आणि तुम्ही त्यावर लावलेली चित्र लगेचच तुमच्या दिशेने येत आहेत असं समजा. तुम्ही सातत्याने त्या इच्छांविषयी कृतज्ञता व्यक्त केल्याने कृतज्ञतेची शक्ती त्या इच्छांना तुमच्या आयुष्यात आकर्षित करून घेईल. जादूची कृती क्रमांक तेरा. आता आपल्याला काय काय करायचं आहे याचा हा आढावा आहे. तुमच्या वरदानांची मोजणी करा. दहा वरदानांची यादी करा, जी आपण पहिल्या दिवशी शिकलेलो आहे. मी माझ्या जीवनात कशासाठी ग्रेटफुल आहे आणि ती पूर्ण यादी एकदा लिहिलेली असेल तर पुन्हा ती वाचा आणि सगळ्यात शेवटी पुन्हा त्याच्यासाठी आभारी आहे असं तीन वेळा म्हणा. आणि आता आज जे आपण शिकलेलो आहे दहा इच्छांची यादी करा आणि व्हिजन बोर्डवर ते लिहा, ती पूर्ण झालेली आहे आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या भावना काय होत्या आणि तुम्ही ते कोणाला सांगितलं, कसं सांगितलं, हे सगळं त्यामध्ये डिटेलमध्ये वर्णन करा आणि अगदी बारीक सारीक गोष्टी सुद्धा त्यामध्ये टाका. आता हे फार महत्वाचं आहे. असं वाटतं की हा फक्त एक छोटासा चॅप्टर आहे, हा छोटा चॅप्टर नाही, याच्याने तुमच्या जीवनात अगणित म्हणजे संभावना निर्माण व्हायला मदत होईल. Very good.